चॅनलनी मतदान केलेलं नाहीये किंवा एक्झिट पोल करणाऱ्या कंपन्यांनी मतदान केलेलं नाही आहे कालचे एक्झिस्ट पोल हे ठरवून दिलेले आकडे आहेत आम्ही गंमत पाहत होतो राजस्थानमध्ये सव्वीस जागा आहेत एकूण सव्वीस किंवा सत्तावीस आणि एका एक्झिट पोल कंपनीनं तिथे भारतीय जनता पक्षाला तेहतीस जागा दाखवल्या बरोबर ना सव्वीस जागा आहेत आणि तेतीस जागा दाखवल्या आता मला असं वाटलं की हे सगळे मिळून भारतीय जनता पक्षाला आठशे नऊशे जागा देते एकत्रित आठशे नऊशे जागा देते आणि ती शक्यता कारण मोदींनी एवढं ध्यान केलं आहे इतके वेळ त्याने ध्यानाला बसले इतके कॅमेरे लावले साधना केली तपस्या केली त्याच्यामुळे तीनशे साठ तीनशे सत्तर म्हणजे काहीच नाही अशा तपस्वी आणि ध्यानस्थ ध्यानमग्न माणसाला किमान आठशे जागा मिळायलाच पाहिजेत तरच ते ध्यान मार्गी लागलं असं मी म्हणेन अत्यंत फ्रॉड अशा पद्धतीचा हा काय तुमचा पोल आहे ओपिनियन पोल आणि एक्झिस्ट पोल गेल्या काही वर्षामध्ये असे चुकीचे ठरतात आणि भारतीय जनता पक्ष या देशाचं गृहमंत्रालय आणि ती यंत्रणा कशा प्रकारे ह्याच्यावर प्रभाव टाकतो हे सगळ्यांना माहिती आहे काल जयराम रमेश यांनी एक अत्यंत महत्वाचा मुद्दा मांडला गेल्या चोवीस तासात गृहमंत्री अमित शहा यांनी देशभरातल्या किमान एकशे ऐंशी डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आणि कलेक्टर्सना फोन करून जवळजवळ धमकावलंय जवळजवळ धमकावलाय आणि ते या धमक्या कशा करतात हे मी सांगण्याची गरज नाही जर तुम्हाला जिंकण्याची इतकी खात्री असेल सहज तर ध्यान तपस्या करून निवडणुका जिंकता येणार नाही आणि अशा प्रकारे धमक्या देऊन निवडणुका जिंकता येणार नाही इंडिया आघाडी या देशामध्ये सरकार बनवणार दोनशे पंच्याण्णव ते तीनशे दहा हा आमचा लोकांमधून घेतलेला कौल आहे एक्झिट पोल नाही मला माहिती आहे महाराष्ट्रात काय होणार आहे देशात काय होणार कमसे कम, कम आम्ही कमीत कमी दोनशे पंच्याण्णव ते दोन तीनशे दहा इतक्या जागा जिंकून आम्ही सरकार बनवत आहोत इंडिया आघाडी कोणी कितीही आकडे लावत शंभर कंपन्या आहेत एक्झिट पोल बनवणार प्रत्येकाची स्पर्धा आहे एका फुकट करतात का ज्याची खाबी पोळी त्याची वाजवावी टाळी असं एक्झिस्ट पोलचा आहे जो दे असे ओपिनियन पोल एक्झिट पोलच्या कंपन्या आहेत मोठे मोठे जे पक्ष आहेत सत्तेवरचे ते पैसे देतात मोठ्या प्रमाणात पैसे देतात आणि हवे तसे पोल घडवून आणतात हा आजपर्यंतच्या देशातला देशा गेल्या दहा वर्षातला इतिहास आहे हा सगळा पैसा फेकू तमाशा देखो असा पोल आहे आमचा अजिबात विश्वास नाही आणि आम्ही त्याच्यावरती काय बोलणारे नाही मी परत सांगतो महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही थर्टी फाय प्लस इतक्या जागा मिळवे पस्तीस आणि अधिक तीस तर नक्कीच तीस तर नक्कीच एकत्रित काही जागा या हाईटमध्ये असतात त्याच्याविषयी आता कल देता येत नाही तर आम्ही पस्तीस पर्यंत नक्की पोहोचतो या जनतेचा महाराष्ट्रातला काय कल आहे त्यांच्या मनात काय आहे हे सॅम्पल सर्वे घेऊन कळत नाही ज्याला तुम्ही सॅम्पल सर्वे म्हणता रॅन्डमली हजार लोकांना पकडायचं आणि आता उदाहरणार्थ गेले काही दिवस मी ऐकत होतो की बारा बारामतीमध्ये सुप्रिया ताई सुळेंचा पराभव होणार पराभव होणार पराभव आणि आम्ही खात्रीनं सांगत होतो की सुप्रिया ताई सुळे किमान दीड लाख मतानं जेल तिला आपण पहा किमान दीड लाख मतानं जे शिवसेनेचा अठराचा आकडा कायम राहील काँग्रेसला बेस्ट परफॉर्मन्स काँग्रेसचा राहील आणि देशामध्ये उत्तर प्रदेश बिहार दिल्ली आणि हरियाणा महाराष्ट्र कर्नाटक हे राज्य या देशामध्ये परिवर्तन भराव महाविकास आघाडी महाविकास आघाडीच्या बऱ्यापैकी जागा कालच्या पोलमध्ये दाखवतो ना बऱ्यापैकी महाविकास आघाडीचं काम आहे त्या बऱ्यापैकी सगळ्याच एक्झिट पोल पोलने महाराष्ट्रामध्ये पस्तीसच्या पेक्षा जास्त जे माहिती सांगत होते की आम्ही चाळीस पैकी जास्त विकास सगळ्यांना फक्त वीस ते बावीस तेवीस जागा दाखवलेल्या असतील ना मी काय पाहिलेलं नाही ते कारण माझा या सगळ्या अंधश्रद्धांवरती विश्वास नाही त्यासाठी मला तपस्येला ला, बसावा लागेल तपस्येतून जो मला आकडा दिसेल तो मला सांगावा लागेल इतकं सांगेन आम्ही किमान पस्तीस तीस ते पस्तीस जागा आम्ही किमान आम्ही जिंकतो आहे त्यासाठी एक्झिस्ट पोलची गरज नाही आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत माननीय उद्धव ठाकरे आणि या महाराष्ट्रात हंजाबाद आणि वादळ निर्माण केलं आणि त्याच्यामुळे लोकांचा कल काय आहे ज्याला तुम्ही अंडर करंट म्हणता हा करंट आम्हाला माहिती आहे त्या करंट साठी आम्हाला तपस्या आणि साधना करावून कॅमेरा लावून बसावं लागत नाही आम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात काय होत आहे विदर्भात काय निकाल लागतात पश्चिम महाराष्ट्रात काय निकाल लागतात कोणता अपक्ष जिंकतोय का जिंकतो आहे हे आम्हाला माहिती आहे मी सांगतोय